बॉलिवूड तसेच साऊथ सिने इंडस्ट्रीत आपल्या दमदार अभिनयाने सगळ्यांच्या मनावर छाप सोडणारा विलन म्हणजे अभिनेते prakash raj. लक्षवेधी अभिनय, दमदार संवादफेक आणि स्पष्ट वक्तशीरपणासाठी ते कायम चर्चेत असतात. आज त्यांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींवर एक नजर टाकूया. prakash raj यांचा जन्म 26 मार्च 1965 रोजी बंगळुरू येथे झाला. विद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते पथनाट्यांमध्ये काम करत होते. तेव्हा महिन्याला 300 रुपये त्यांची कमाई होती. त्यानंतर कन्नड मालिकांमध्ये विविध भूमिका साकारत त्यांनी सिनेसृष्टीत प्रवेश केला. 2009 मध्ये वॉन्टेड या सिनेमातून त्यांचा बॉलिवूड डेब्यू झाला. मग सिंघम, दबंग 2, हिरोपंती, जंजीर सारख्या सिनेमात ते झळकले. आजवर तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि हिंदी अशा विविध भाषेतील कलाकृतींमध्ये त्यांनी अभिनय केलाय. कधी नायक, कधी खलनायक तर कधी सहाय्यक भूमिकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा दर्जा कायम राखलाय. गेल्या 38 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक सिनेमे केले, पण सिंघममध्ये त्यांनी साकारलेल्या जयकांत शिकरेला तोड नाही. अशा अव्वल नटाचे पर्सनल आयुष्य अनेक चढउतारांनी भरलेले आहे. 5 वर्षाच्या मुलाचे आकस्मिक निधन, पहिल्या पत्नीशी डिव्होर्स असे अनेक धक्के त्यांनी पचवले. माहितीनुसार 1994 मध्ये prakash raj यांचा अभिनेत्री ललिता कुमारी यांच्याशी विवाह झाला होता. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा होता. त्यांच्या या सुखी कुटुंबाला 2004 मध्ये मोठा धक्का लागला. त्यांच्या 5 वर्षांच्या मुलाचे एका अपघातात निधन झाले आणि अभिनेत्याचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. prakash raj यांच्या मुलाचे नाव सिद्धू होते. 1 फूट उंच टेबलावर उभा राहून पतंग उडवत असताना तो खाली पडला. काही महिन्यांनंतर त्याला झटके येऊ लागले आणि त्यानंतर सिद्धूचे निधन झाले. त्याच्या निधनाचे नेमके कारण कुणालाही समजले नाही, पण त्याच्या मृत्यूनंतर prakash raj आणि त्यांच्या पहिल्या पत्नीच्या नात्यात दुरावा आला. अखेर 2009 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. या घटनेने त्यांना पूर्णपणे हादरवले होते. त्याबाबत त्यांनी अनेक मुलाखतीत आपण असहाय्य असल्याचे म्हटले. शिवाय आयुष्यात कसलाच भरोसा नाही आणि आपण निसर्गासमोर फार कमकुवत असतो. आपल्या मुलींवर खूप प्रेम असले तरी मुलाची आठवण त्रास देते असेही त्यांनी सांगितले. यानंतर prakash raj यांनी 2010 मध्ये स्वतःपेक्षा 12 वर्षांनी लहान असलेल्या कोरिओग्राफरशी लग्न केलं. लग्नाच्या 5 वर्षानंतर तिने मुलाला जन्म दिला आणि त्याचं नाव वेदांत असं ठेवण्यात आलं.
prakash raj यांच्याविषयी सांगण्यासारखं बरंच काही आहे. त्यापैकी एक म्हणजे अभिनेत्याकडे कोणताही मॅनेजर नाही. ते स्वतः सिनेमाची निवड करतात. करार आणि फी सुद्धा स्वतःच ठरवतात. एका सिनेमासाठी ते 2.5 कोटी रुपये इतकं मानधन घेतात. ते जितकं कमावतात त्यापैकी 20% भाग धर्मादाय संस्थांना दान करतात. शिवाय त्यांनी तेलंगणातील महबूबनगर येथील कोंडारेड्डीपल्ले गाव दत्तक घेतलंय. त्यांच्या सहकार्यातून या गावात अनेक विकास कामे झाली तर काही सुरू आहेत. या भागातील लोक त्यांना देवासमान मानतात. जर तुम्ही prakash raj यांचे चाहते असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.